मित्रांनो, काही शब्द हे खूप छोट्या शब्दात आयुष्याला एक मोठा धडा देऊन जातात. श्रीपाद वल्लभ चरित्रामृत चरित्रामधील एक ओळ मला फार आवडली, ती म्हणजे महाराज करतल भिक्षा घेत असत. करतल करतल म्हणजे हाताच्या तळव्यावर मावेल इतकीच. मला हा शब्द खूप आवडला, कारण शब्द छोटा आहे पण त्याचा अर्थ आपण घेऊ तसा अथांग सागरा इतका मोठा आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीत समाधान मिळवण्यासाठी जास्तीत जास्त माप म्हणजेच करतल असावे असे मानत आले तर समाधान हे प्रत्येक ठिकाणी सापडेल. करतल म्हणजेच ओंजळभर. आता हेच बघा ना, एक ओंजळ आपल्याला दिवसाच्या सुरुवातीपासून दिवसाच्या शेवटपर्यंत आपल्या प्रत्येक कामात सोबत असते, पण आपले त्याकडे लक्ष देखील नसते. सूर्याला नमस्कार करताना ओंजळीतून पाणी दिले की दिवसाची सुरुवात प्रसन्न होते. तुळशीला ओंजळभर पाणी दिले की आरोग्यदायी वातावरण पसरते. रखरखत्या उन्हामध्ये चालून खूप तहान लागली आणि ओंजळभर पाणी पिले तर मन अगदी तृप्त होते. इतकंच काय, ओंजळभर फुलांचा सुगंध अगदी मन व्यापून टाकतो आणि मनाला सुखद आनंद देतो. ओंजळभर फुलं देवाऱ्यात ठेवली की बाप्पा पण अगदी खुश होतो. दारावर एखादा भुकेला व्यक्ती आला आणि ओंजळभर अन्नधान्य दिले की त्याच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य येते आणि समाधान जाणवते. आपल्या प्रियजनांचे हात आपल्या ओंजळीत घेतले की एक वेगळीच अनुभूती होते. खूप दुःख झाले की आपल्याच ओंजळीत चेहरा झाकून मुक्तपणे अश्रूंना वाट करून दिली की मन हलके झालेच म्हणून समजा. आणि कधी एखादा लाजरा चेहरा ओंजळीत आपला चेहरा झाकून आपला संकोच दूर करतो. बापरे, केवढं ते महत्व ना या छोट्याशा ओंजळीचं. म्हणजेच परमेश्वराने खऱ्या समाधानाचे हे परिमाण आपल्याला ठरवून दिलेले आहे आणि आपल्याला त्याचा विसर पडता कामा नये असेच पटकन मनात आले. तसेच दोन्ही हात एकत्र केले की नमस्कार होतो. किती छान पद्धत आहे ना आपल्या भारतीयांची हात जोडून अभिवादन करण्याची. समोरच्याचे मन जिंकायला अगदी दोन हात पुरेसे आहेत. कोणाला धीर देताना त्याचे दोन्ही हात आपल्या दोन्ही हातांनी घट्ट धरले तर समोरच्याला किती मोठा दिलासा मिळतो ते आपण शब्दात सांगू शकत नाही. ते शब्दात सांगणेच कठीण आहे. अर्घ्य देतात तेही याच ओंजळीने आणि एखाद्या स्वमालकीच्या गोष्टीवर पाणी सोडतात तेही याच ओंजळीने. ज्ञानेश्वर महाराजांनी देखील समस्त विश्वाच्या शांतीसाठी परमेश्वराकडे प्रार्थना केली आणि पसायदान मागितले. खरंच परमेश्वराने केलेल्या या छोट्या छोट्या योजना माणसाला अत्यंतिक समाधान देऊन जातात. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. Thank you.